नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत बटाट्याची सुकी भाजी. आपण प्रत्येक सणासुदीला जर पुऱ्या केल्या तर त्यासोबत आपण ही बटाट्याची भाजीच बनवतो किंवा अगदी घाईच्या वेळेला पटकन काय बनवता येईल तर बटाट्याची भाजी. तर आज आपण बनवत आहोत बटाट्याची सुकी भाजी. मुलांच्या टिफिनसाठी किंवा अगदी सणासुदीला पुरीसोबत खाण्यासाठी ही बटाट्याची भाजी आपण बनवू शकतो. तर आज आपण जी भाजी बनवतोय त्यासाठी मी इथे दोन हे बघा छोट्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर कांदे मस्त असे बारीक कट करून घ्यायचे. हे बघा मी किती छान आणि मस्त असे हे बटाटे कांदे जे आहेत ते कापून घेते. मस्त अगदी छान बारीक कांदा आपण चिरला ना का तो आप खूप छान फाईन असा मस्त तेलामध्ये परतता येतो, मस्त असा आपल्याला कांदा मिळतो. त्यामुळे कापताना कांदा अशा पद्धतीनेच जर तुम्ही कापला तर मस्त बारीक असा कांदा आपल्याला कापता येतो. तर आता मी हे दोन्ही कांदे कापून घेते. त्यानंतर आपण बटाटा, टोमॅटो वगैरे सगळंच कापून घेणार आहोत. आता मी टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेणार आहे. तर एका टोमॅटोचे मी दोन भाग केलेत आणि अशा पद्धतीने अजून त्याला खाचे दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण हे बारीक असे चिरून घेणार आहोत. मस्त बारीक असे आपल्याला हे टोमॅटो चिरून घ्यायचे. जर तुम्हाला टोमॅटो बटाट्याच्या भाजीमध्ये आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो नाही घातलात तरीसुद्धा चालेल, पण टोमॅटोने छान चटपटीत अशी चव आपल्या बटाट्याच्या भाजीला येते. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही बटाट्याची भाजी केली तर अगदी छान आणि सुंदर अशी बटाट्याची भाजी तयार होते. तर मस्त बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता आपण ना जे बटाटे उकडून घेतलेत, सोलून घेतलेत आणि हे बघा बटाटेसुद्धा अगदी छान बारीक कापून घ्यायचेत. तर एका बटाट्याचे मी दोन काप केलेत, नंतर अर्ध्या बटाट्याचे सुद्धा मधून एक काप करून घेतलाय आणि मस्त बारीक असे हे बटाटे मी कापून घेणार आहे. हे बघा जितके छान बारीक कापू ना तितकी आपली बटाट्याची भाजी खूप छान तयार होते. अगदी तुम्ही फक्त कुस्करून जरी घेतलेत ना तरीसुद्धा चालेल, कापून घेण्याची गरज नाही. हे बघा मस्त बटाटे उकडवण्यासाठी मस्त ब कुकरमध्ये च पाच बटाटे चांगले धुवून स्वच्छ घेतलेत आणि कुकरमध्ये मी त्याच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. म्हणजे बटाटा अगदी छान मऊ शिजला जातो आणि बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला मऊ शिजलेला बटाटाच हवा असतो. आता मी तुम्हाला दाखवते की सगळं साहित्य मी काय काय कट करून घेतले. कांदे, हिरव्या मिरच्या चार, कढीपत्त्याची पानं सात ते आठ, लसूण आणि आलं आणि कोथिंबीर पेस्ट एक चमचा कोथिंबीर, टोमॅटो आणि बटाटा. फोडणीसाठी राई, जिरं, हिंग.
एवढं साहित्य आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी लागणार आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी इथे कढईमध्ये एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. जी पळी असते आपली फोड आपल्या तेलाच्या भांड्यामध्ये त्यातले दोन भांडे तेल घातले, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे एक चमचा. नंतर आपण घालणार आहोत एक चमचा जिरं, हे बघा, पाव चमचा हिंग. हिंग नेहमी तेलात घातलं ना का हिंग खूप छान लागतं आणि त्याचा कडवटपणासुद्धा कमी होतो. नंतर आपण इथे कढीपत्ता घातला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. नंतर आपण घालणार आहोत कांदा. आधी ही मिरची चांगली परतवून घेऊ आणि मग नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, छान गुलाबी रंगाला येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक मिनटभरात आपला कांदा छान परतून होतो, छान त्याचा रंग बदलतो. आता आपला कांदा जो आहे तो चांगला परतून झाला आहे. आता याच्यावर आपल्याला घालायची आहे आलं लसूणाची पेस्ट. आलं लसूण कोथिंबीर अशी मी पेस्ट बनवून ठेवते फ्रीजमध्येच, त्यातली एक चमचा पेस्ट आपण इथे घालणार आहोत. आलं लसूण पेस्टने ना बटाट्याची भाजीची चव खूप वेगळी येते आणि जेव्हा आपण फक्त लसूण वापरतो ना त्याची चव खूप वेगळी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने आलं लसूण पेस्ट घालून केलेली बटाट्याची भाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर एक चमचा पेस्ट मी इथे घातली आहे, थोडं परतवून घेतलं आहे आणि लगेच टॅमॅटो घातलेले आहेत. आता हे टॅमॅटो चांगले शिजले पाहिजेत, कारण कसं होतं, बटाटा हा आपण शिजवलेला आहे त्यामुळे टॅमॅटो आपल्याला शिजलेलाच पाहिजे, नाहीतर मग तो कच्चा दाताखाली येईल. त्यामुळे आता आपण इथे घालतोय थोडंसं मीठ. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर काय होतं, इथे आपल्या जो टॅमॅटो आहे त्याला पाणी सुटतं आणि तो पटकन शिजला जातो. तर आता आपण हे चांगलं परतवून घेऊ. थोडीशी हळदसुद्धा इथेच घालून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला हा टॅमॅटो शिजेपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच म्हणजे झाकून ठेवायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे हा कांदा आणि टॅमॅटो. तर आता मी इथं थोडी हळद घालते, एक अर्धा चमचा हळद मी इथे घालणार आहे. हे बघा, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एकदा आपण परतवून घेऊ आणि झाकण ठेवून टॅमॅटो शिजेपर्यंत आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे अगदी मिनटभर आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला टॅमॅटो पटकन शिजला जातो. म्हणून टॅमॅटो कापताना अगदी छान बारीक कापून घ्यायचा, म्हणजे तो पटकन शिजतो.
तर एक मिनटं झालेत आणि आपला टॅमॅटोसुद्धा शिजलेला आहे. आता आपल्याला इथे जो उकडलेला बटाटा आपण कट करून ठेवलेले आहेत ते उकडलेले बटाटे आपण घालून घेऊया. तर आपला टॅमॅटो छान शिजलेला आहे. आता आपण उकडून कापून घेतलेले जे बटाटे आहेत ते बटाटे इथे घालूया. तर मी प पाच बटाटे घेतलेत. तुम्हाला जितकी भाजी हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे बटाटे वापरू शकता. आणि ही बटाट्याची भाजी अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. जर बटाटे शिजले असतील तर अगदी पाच मिनिटांमध्ये आपण ही भाजी बनवू शकतो. सकाळच्या घाईच्या वेळेला पटकन होणारी भाजी कोणती असेल तर ती बटाट्याची. मुलांना आणि बटाट्याची भाजी म्हटल्यावर मुलं डब्बा नक्की संपवून येतात. सगळ्या मुलांना बटाट्याची भाजी खूप जास्त आवडते. आणि कोणत्याही सणासुदीला आपण पुरी जर बनवली तर त्यासोबत खाण्यासाठी आपण बटाट्याची भाजी ही नक्की बनवतोच. तर आता आपला हे जी भाजी आहे ही परतून झाली आहे. आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं चांगली वाफ काढून घेऊया. तर आता आपण झाकण ठेवू आणि दोन मिनटं आपण या बटाट्याच्या भाजीला वाफ काढून घ्यायची. गॅस अगदी मंद करायचा आहे आणि वाफ काढून घ्यायची. तर आता दोन मिनटं झालेत आणि आपली बटाट्याची भाजीसुद्धा छान शिजलेली आहे. टॅमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण खायला घ्यायला काही एक हरकत नाही. तर आता मी एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेते आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. म्हणजे बटाट्याची भाजी आहे ना त्यामध्ये कोथिंबीरची चव खूप सुंदर लागते. त्यामुळे कोथिंबीर, ओलं खोबरं जर आवडत असेल तर ओलं खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल. खूप छान भाजी तयार होते. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या.